हे पालकांनी पुन्हा लक्षात घेतलं पाहिजे की मुलांनी त्याच दिवशी अटेंडन्स नोंदवलं पाहिजे आणि होता होईतो शक्यतो इंग्रजीतूनच नोंदवलं पाहिजे. इंग्रजी क्लासला होता होईतो इंग्रजीतूनच प्रश्न विचारले पाहिजेत, कारण असं नाही केलं तर इंग्रजी शिकणं कठीण जाणार आहे. तसं कठीणच आहे आता. आता जी मुलं अर्धे अधिक मुलांना कठीण जात आहे लक्षात येत आहे. इंग्रजीतून बोलचाल ही थोडी का असेना, तुटकी फुटकी का असेना, झालीच पाहिजे. हा त्यामागचा हेतू आहे. त्यांनी सांगितलेलं बरोबर आहे. आणि पालकांनी विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना याची सवय लावली पाहिजे की बोल, कसंही बोल, पण बोल, समोर बोल, सगळ्यांसमोर बोल. हे एक महत्वाची गोष्ट आहे. आणि अटेंडन्स लावणं हे महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की काही विद्यार्थ्यांनी जे अटेंड झालेच नाहीत परंतु अटेंडन्स लावलं, तर हे काही बरोबर नाही, ही बरोबर नाही आहे. आपण ज्या हेतून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत तर ते पालकांनी आणि आता विद्यार्थ्यांना समजणार नाही, ठीक आहे, पण त्याच्यासोबत जे पालक असतात त्यांनी ही काळजी घ्यायची आहे की आपल्या मुलांनी, पाल्यांनी अटेंडन्स वेळेवर लावली पाहिजे, त्याच दिवशी लावली पाहिजे, दुसऱ्या दिवशी नको. म्हणजे आलं अटेंडन्स वेळेवर झालं पाहिजे, पण तो समजा कोणत्या कारणाने होत नसेल, कोणी ट्युशनला जाऊन येतं, ट्युशनमध्ये जास्त वेळ चालला जातो, असं काही होते, पण शिकायची इच्छा आहे म्हणून लेट अटेंड होतात, तर काही हरकत नसावं असं मी सांगू इच्छितो. आणि लहान मुलांसाठी वेगळा क्लास असावा हे अगदी योग्य सजेशन आहे. मुलं जर लहान असतील तर त्यांना त्यांची आकलन शक्ती कमी आहे. ज्या लेवलवरती ग्रामर शिकवल्या जात आहे, खरोखरच ग्रामर खूपच चांगल्या रीतीने शिकवल्या जात आहे, परंतु ते मुलांना अत्यंत उपयोगी सुद्धा आहे, परंतु ते मुलांना त्यांच्या वयानुसार काहींना समजत आहे आणि काहींना नाही समजत आहे. ज्यांनी वर्गामध्ये ग्रामर शिकले त्यांना इथं समजणं सोपं जात आहे, परंतु ज्यांचं अजून ग्रामर वर्गामध्ये शिकलेच नाहीत, थोडे लहान मुलं, चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या अशा त्या वर्गातली मुलं, सातव्यापर्यंतची काही मुलं नाही शिकवली त्यांना ग्रामर, तर अशा मुलांना कठीण जात आहे. तर हरकत नाही, पण त्यांनी प्रयत्न करून सगळं शिकून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे हा क्लास एकदम खूप चांगल्या रीतीनं वाटचाल करीत आहे असं मला वाटते. कारण आता 2-2.5 महिने झालेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी उत्तमरित्या चालत आहेत, त्याच्यामुळे त्यात काही आता वावगं राहिलेलं नाही आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शिकावं आणि विद्यार्थी समजा वेगवेगळ्या ठिकाणचे असतील त्यांना सोयीस्कर जावं तर काउन्सिलिंग म्हणजे जे हे करणारे लोक आहेत, समन्वयक, त्या त्या एरियातले समन्वयक निर्माण झाले पाहिजेत.
माझं तर असं मत आहे की प्रत्येक जिल्ह्याला निदान एक समन्वयक असलाच पाहिजे. तो मग एक दोन विषय घेईल, परंतु जिल्हा वाईज एक दोन तरी अजून झाले पाहिजे. आणखी जी वेगवेगळ्या जिल्ह्याशी संपर्क साधणं सुरू आहे, तर काही दिवसांनी पाहूया आपण आणखी काउन्सिलिंग आपल्या यांची संख्या वाढेल. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचे जे वेग बसतात त्याला थोडासा आळा त्यामुळे सुद्धा बसू शकतो. आणि म्हणून त्यांना मॅनर्स शिकवणे. मला असं म्हणायचं आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन मुलामध्ये वाढला पाहिजे. आता आपण वेगवेगळ्या गोष्टी आपण आता सजेशनमध्ये ऐकलेलं आहे की कोणी भगवद्गीता वगैरे याचा पाठ करावा, तर ठीक आहे, तोही प्रयोग आपल्याला करता येईल. परंतु वैज्ञानिक दृष्टिकोन हा असा दृष्टिकोन आहे की मुलं दुसरीकडे भरकटणार नाही. मुलांना जे शिक्षण मिळते त्या त्या प्रमाणेच व्यवहार आपण केला पाहिजे असं मुलांना वाटलं पाहिजे. नाहीतर शाळेमध्ये एक शिकायचं ना घरी आल्यावर दुसरंच करायचं, तर असा प्रकार होऊ नये म्हणून मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन ची वाढ झाली पाहिजे. आता हा वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे, म्हणजे अगदी बुद्धिनिष्ठ विचार करणे. कुठल्या गोष्टीला नकार द्यायचा असेल जे आपल्याला पटत नाही, तर अशा गोष्टीला प्रामाणिकपणे नकारही देता आला पाहिजे. आणि शिकण्याच्या बाबत शाळेचे धोरणं एकदम चांगले आहेत. जसं अभ्यासक्रम आहे, कुठल्याही शाळेचा असो, जिल्हा परिषद शाळा असो किंवा प्रायव्हेट असो, त्यांचे अभ्यासक्रम एकदम व्यवस्थित असतात, ते भरकटू देत नाही. परंतु त्या अभ्यासक्रमाचा इम्पॅक्ट मुलावरती किती होतो हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून अनेकदा आपण असं पाहतो की मुलांमध्ये चिडचिड येणे किंवा अन्य विकार जे जडतात, तर तो त्यांचा स्वभावाचा भाग. काही लोकांना मॅनर्स नाही, काही लोकांना खोडकरपणा आहे. तर ह्या गोष्टी सुद्धा त्यांच्या कशा घालवता येतील, त्या पालकांनी आपल्या परीनं करावं आणि त्या जर त्यांना जमत नसेल तर मंचला सांगावं. त्या दृष्टीनं जे काही तज्ज्ञ लोक आहेत ते तज्ज्ञ लोक त्याच्यावरती उपाय सुचवतील. कारण आपल्याकडे खूप तज्ज्ञ आहेत, मानस तज्ज्ञ आहेत, सगळे तज्ज्ञ आहेत, सगळ्या पद्धतीचे आहेत, ॲडव्होकेटही आहेत. आता प्रशांत झालेलाच आहे, चांगली गोष्ट आहे. तर मॅनर्स शिकवणे, मॅनर्स म्हणजे त्या मुलामध्ये उतरणे, आचरणात येणे, ह्या गोष्टी सुद्धा पालकांनी करायचे आहे. आणि वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा त्यांचा कसा वाढेल हा प्रयत्न सुद्धा पालकांनी करायचा आहे. कारण त्यांच्या घरात काय घडते हे आपल्याला माहीत नाही राहत आणि घराघरात जे काही घडते ते खूप मोठं प्रकरण झाल्यानंतरच बाहेर येते. म्हणून तसं होऊ नये हा एक ह्या गोष्टीचा सायकोलॉजिकल इफेक्ट मुलावरती आपण घडवून आणला पाहिजे. चांगल्याच मार्गाने जावं ही भावना नेहमी आपल्या पालकामध्ये असली पाहिजे. कसंही कर पण पास हो, ही भावना बरोबर नाही आहे. कसंही कर पण पास हो म्हटलं तर ते कसंही करतील, ते तो महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. म्हणून मुलांसाठी पालकही महत्त्वाचे आहेत आणि जिथे पालक कमी पडतात तिथे आपला मंच काम करेल. आणि प्रत्येकामध्ये सेवेची भावना असली पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा मी नमूद करू इच्छितो की सेवाभाव असल्याविना दुसऱ्यांसाठी मनुष्य काम करणार नाही. म्हणून पहिल्यांदा आपल्या मेंदूत सेवाभाव ठेवा आणि सेवाभाव असेल तरच आपण दुसऱ्यासाठी काम करू शकतो, मन लावून काम करू शकतो. हा समाज आहे, खूप मोठा समाज आहे, कारागिराचा समाज आहे. तर या समाजासाठी काम करायला तयार व्हावं ही माझी भावना आहे, इच्छा आहे. आणि जे जे इथे आपल्याला लाभले, आपले विचार मांडले, सगळ्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मला एक विनंती करायची आहे की बराच वेळ झाला तरीही आपण सर्व इथे बनून आहात आणि महिला घरच्या अशा वेळेवर इथे बनून होते बरेच वेळ, त्यांचं खरंच आभार मानण्यासारखं आहे. आणि ऑफलाईन क्लाससाठी मी इच्छितो की आमच्या मनात जेव्हा प्रेरणा असेल ना तर संख्या वाढेल. मला म्हणायचं असं आहे की आता अर्चना यदनुरवार इथे आहे म्हणून नाही, पण स्वाती आणि शुभांगी मॅडम जे कंदीकुरवार आहे त्यांनी जी सेवाभावा.